देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते, बाकी मंडळीसुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होती. पण राज शासकीय कार्यक्रम असताना शासकीय कार्यक्रम असताना त्याच्यामध्ये राजकीय भाषण करायचे नसतात, याचा अनेकांना विसर पडला आहे की काय मला समजत नाही. अनेक नेत्यांनी शासकीय काम, तुम्हाला राजकीय भाषण करायचे तर व्यासपीठ मोकळं आहे, कोणत्या व्यासपीठावर जा ते राजकीय भाषण करा, पण शासकीय कार्यक्रमात राजकीय भाषण करणं हे योग्य नाही. अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी राजकीय भाषण केले, त्याच्यावर मी आक्षेप घेतला. आणि जो काही आपला शासकीय कार्यक्रम आहे त्यामध्ये जे काही प्रश्न आपले आहे, काटोल शहराचे आहे, ग्रामीण भागातले आहे, याची चर्चा झाली पाहिजे. पण ते असताना त्यानिमित्तानं राजकीय स्वरूप त्याला देण्यात आलं, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली.
कुठे श्रेयवादाचा कुठे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.